मुंबईतील हिंदुजा हॉस्पिटलमध्ये बुधवारी मध्यरात्री मयत झालेल्या वरणगे पाडळीच्या कृष्णात महादेव पाटील यांच्या मृतदेहावर तब्बल 30 तासानंतर शुक्रवारी सकाळी 7 वाजता वरणगे पाडळी येथील स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार पार पडले. हॉस्पिटल प्रशासनाकडून मृतदेहाची अदलाबदल झाल्यामुळे कृष्णात यांचे कुटुंबीय तसेच नातेवाईक, सगे सोयरे यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. तब्बल 30 तासानंतर कृष्णात पाटील यांच्या मृतदेहाची ससेहोलपट थांबली. वरणगे येथील भैरवनाथ हायस्कूलचे शिपाई कृष्णात महादेव पाटील, वय 47, यांचे बुधवारी मध्यरात्री मुंबईतील हिंदुजा हॉस्पिटलमध्ये निधन झाले होते. यावेळी कृष्णात यांच्या नातेवाईकांनी हॉस्पिटलचा सर्व सोपस्कार पूर्ण करून मृतदेह ताब्यात मागितला. त्यावेळी हॉस्पिटलच्या चुकीमुळे कृष्णात यांच्याऐवजी दुसऱ्याच व्यक्तीचा मृतदेह नातेवाईकांना दिला गेला. मुंबई ते kolhapur 6 तासाचा प्रवास करून मृतदेह वरणगे येथील स्मशानभूमीत आणण्यात आला. त्यावेळी सदरचा मृतदेह हा कृष्णात यांचा नसून दुसऱ्याच व्यक्तीचा आहे. मृतदेहाची अदलाबदल झाली आहे असे निदर्शनास आले. यावेळी एकच खळबळ उडाली. यावेळी हॉस्पिटलशी संपर्क साधला असता मृतदेहाची अदलाबदल झाल्याचे हॉस्पिटल प्रशासनाने मान्य केले आणि चुकीचा आलेला मृतदेह मुंबई येथे पाठवला. तसेच कृष्णात पाटील यांचा मृतदेह आणण्यात आला. आज सकाळी 6 वाजता मृतदेह वरणगे पाडळी येथे आल्यानंतर पुन्हा एकदा कालपासून मृतदेहाची प्रतीक्षा करणाऱ्या नजरा पाणावल्या. मृतदेहाच्या अदलाबदल प्रसंगामुळे कुटुंबासह नातेवाईक, ग्रामस्थ सर्वांनाच मनस्ताप झाला. पुन्हा एकदा खरा मृतदेह स्मशानभूमीत नेऊन तब्बल 30 तासानंतर मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले आणि कृष्णात यांच्या मृतदेहाची ससेहोलपट थांबली. Newsmarathi24साठी वरणगे पाडळीहून शहाजी पाटील.